आणि आता बातमी आहे एका बॅनरवरून झालेल्या राजकीय मॅटरची. दोनच दिवसांपूर्वी एक बॅनर समोर आलेला, ज्याच्यामध्ये मुंबईचा ठाकरेंचा सेवक किंवा तोच मुंबईचा नगरसेवक असं म्हणण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरून आता राजकीय बॅनरबाजी पाहायला मिळते. भाजपने आता या प्रकरणात दादर परिसरात बॅनर लावून ठाकरे बंधूंना डिवचण्याचा प्रयत्न केला. या बॅनरवर परिवाराचा नाही तर मुंबईचा सेवक तोच नगरसेवक अशा आशयाचा मजकूर आहे. या बॅनरमुळे मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि ठाकरे यांच्यामधला वाद अधिक पेटण्याची चिन्ह पाहायला मिळतात. हीच ती दोन दृश्य आहेत जे दोन बॅनर आता समोर येत आहेत जे चर्चेत आले आहेत.
व्यक्तिस्तोम त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मान्य नसतं. कुठल्या परिवाराचा सेवक होण्यापेक्षा हा मुंबईकर या मुंबईचा खऱ्या अर्थानं मालक आहे, त्याच्यामुळे त्याची सेवा ही सर्वतोपरी आहे. की मुंबईचा सेवक तोच त्या ठिकाणी होईल नगरसेवक. ही अमित साटम आणि भारतीय जनता पार्टीने आम्ही केलेली भूमिका ही मुंबईकरांना भावणारी आहे.
ज्यांनी ही मुंबई मराठी माणसाच्या ताब्यातून काढण्यासाठी पूर्ण प्रयत्न केलेले आहे. मुंबईचे अनेक शासकीय गव्हर्नमेंटचे केंद्रीय कार्यालय गुजरातमध्ये नेलेले आहेत. वाटतं त्यांनी मुंबईचा कळवळा करणं, वाटतं पुतना मावशीचं हे प्रेम आहे.
आणि आता अन्य घडामोडी आपण बघणार आहोत. याचं कारण आता ज्या पद्धतीने वक्तव्य समोर आलेली होती आणि आता बातमी आहे अर्थातच पुन्हा एकदा.